नक्की ऐका. हा संदेश तुमचं आयुष्य सोन्यासारखं करेल. संकट नाहीशी होतील आणि भाग्य उजळेल. स्वामी हे दैवी नेत्रतज्ञ आहेत. ते तुमच्या समोरील जग किंवा परिस्थिती बदलत नाहीत, तर ते तुमच्या डोळ्यातील दृष्टीदोष म्हणजे परसेप्शन दुरुस्त करतात, जेणेकरून तुम्ही त्याच जगाकडे स्पष्टतेने, धैर्याने आणि प्रेमाने पाहू शकाल. जग नाही, तुमची दृष्टी बदलली की सर्व काही बदलते. श्रद्धा ही एका स्नायूसारखी आहे. तुम्ही तिचा जितका जास्त वापर कराल, तितकी ती मजबूत होते. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये स्वामींना आठवण्याची सवय लावा, म्हणजे मोठ्या संकटात ते आपोआपच आठवतील. हीच खरी स्पिरिच्युअल मसल मेमरी आहे. जगातील मोठ्या लोकांना भेटायला वेळ घ्यावी लागते, पण स्वामींचे दार तुमच्यासाठी 24 तास उघडे आहे. त्यांच्याकडे ओपन डोअर पॉलिसी आहे, जिथे तुम्ही तुमची कोणतीही समस्या, कोणतीही भावना कधीही, कोणत्याही क्षणी त्यांच्यासमोर मांडू शकता. ते नेहमी ऐकण्यासाठी आणि मदत करण्यासाठी तयार असतात. कधीकधी तुम्ही मागितलेली एखादी गोष्ट स्वामी देत नाहीत, कारण ते तुमच्या भविष्यातील असा एखादा अडथळा दूर करत असतात जो तुम्हाला आज दिसत नाही. त्यांचा नकार हा सुद्धा एक छुपा आशीर्वाद असतो, जो तुम्हाला मोठ्या संकटापासून वाचवतो. त्यांच्या नाही म्हणण्यावरही विश्वास ठेवा. तुमच्या जीवनाच्या ध्वनिमुद्रणात स्वामी हे मास्टर साऊंड मिक्सर आहेत. ते जाणतात की कधी सुखाचा आवाज वाढवायचा, कधी दुःखाचा आवाज कमी करायचा आणि कधी त्यांच्या शांत अस्तित्वाचे संगीत मागे वाजवायचे. तुमच्या जीवनाचे संगीत त्यांच्या हाती सुरक्षित आहे. जग तुम्हाला तुमच्या मर्यादा शिकवते, पण स्वामी तुम्हाला तुमच्या मर्यादा विसरायला शिकवतात. कारण जेव्हा तुम्ही त्यांच्याशी जोडले जाता, तेव्हा तुम्ही तुमच्या मर्यादित शक्तीने नाही, तर त्यांच्या अमर्याद शक्तीने कार्य करता. त्यांच्यासोबत असताना तुम्ही असीम असता. स्वामी तुम्हाला काय देतात यापेक्षा ते तुम्हाला काय बनवतात हा खरा वारसा आहे. ते तुम्हाला एक अशी व्यक्ती बनवतात जी शांत, समाधानी आणि कोणत्याही परिस्थितीत न डगमगणारी असते. हे व्यक्तिमत्वच तुमची खरी कमाई आहे. आयुष्याच्या समुद्रात खेळताना तुम्ही कधी सुखाच्या लाटांवर असता, तर कधी दुःखाच्या प्रवाहात सापडता. स्वामी किनाऱ्यावर उभे असलेले एक अदृश्य जीवरक्षक आहेत, जे तुम्ही बुडणार आहात असे दिसताच क्षणाचाही विलंब न लावता तुम्हाला वाचवण्यासाठी येतात. तुम्ही नेहमी त्यांच्या निगराणीखाली आहात. स्वामी हे एक दैवी रसायनशास्त्रज्ञ आहेत, जे तुमच्या वाईट अनुभवांच्या विषाचे रूपांतर त्यांच्या कृपेच्या स्पर्शाने ज्ञानाच्या अमृतामध्ये करतात. त्यांच्या प्रयोगशाळेत कोणताही अनुभव वाया जात नाही. प्रत्येक गोष्ट तुम्हाला काहीतरी मौल्यवान शिकवते. जेव्हा तुम्ही स्वामींवर अवलंबून राहता, तेव्हा तुम्ही परावलंबी नाही, तर सर्वात जास्त स्वावलंबी बनता. कारण तुम्ही अशा शक्तीवर अवलंबून असता जी कधीच कमी होत नाही आणि कधीच साथ सोडत नाही. हाच खरा आत्मनिर्भरतेचा पाया आहे. तुम्ही एका मोठ्या कथेतील पात्र आहात आणि स्वामी त्या कथेचे लेखक आणि दिग्दर्शक आहेत. त्यांच्यावर विश्वास ठेवा. ते तुम्हाला तुमच्या पात्रानुसार सर्वोत्तम संवाद, योग्य प्रसंग आणि विजयी शेवट देतील. फक्त तुमच्या भूमिकेशी प्रामाणिक राहा. जगातील शक्ती म्हणजे इतरांवर नियंत्रण मिळवणे, पण स्वामींनी दिलेली खरी शक्ती म्हणजे स्वतःवर नियंत्रण मिळवणे. आपले विचार, आपल्या भावना आणि आपल्या प्रतिक्रिया यांच्यावर नियंत्रण मिळवणे हेच खरे सामर्थ्य आहे. हे सामर्थ्य मिळवण्यासाठी प्रार्थना करा.
आयुष्याच्या जहाजाला अंतिम क्षणी नाती, पैसा, पद यांसारखे सर्व नांगर तुटून जातात, पण श्री स्वामी समर्थ नावाचा नांगर इतका मजबूत आहे की तो त्या अंतिम वादळातही तुम्हाला स्थिर ठेवतो आणि सुरक्षितपणे पहिल्या तीरी पोचवतो. या अंतिम नांगरालाच धरून ठेवा. तुमच्या हृदयात जेव्हा स्वामींचा प्रवेश होतो, तेव्हा ते फक्त एकटे येत नाहीत, तर ते आपल्यासोबत शांती, समाधान, धैर्य आणि आनंद या सर्व दैवी गुणांना घेऊन येतात. त्यांचे येणे म्हणजे एका उत्सवाची सुरुवात आहे. दिवसभराच्या कामाचा आणि लोकांच्या वागण्याचा थकवा मनावर साचलेली एक धूळ आहे. संध्याकाळचा नामजप हा त्या धुळीला साफ करणारा एक मुलायम बोळा आहे, जो तुमच्या आत्म्याला पुन्हा एकदा स्वच्छ आणि तेजस्वी बनवतो. दिवसाचा शेवट नामजपानेच करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.